नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, ढेसा भाजी. चमचमीत अशी इथं मी ढेशाची भाजी बनवलेली आहे. बघू शकता इथं व्हिडिओमध्ये तुम्ही. खूप पौष्टिक असा हा ढेसा आहे. एकदा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं ढेसे घेतलेले आहेत मी. आता ढेशावरची जी काही खराब साल असेल तर इथं मी काढून घेणार आहे आणि ढेशाचे छोटे तुकडे करून घेणार आहे मी अशा पद्धतीनं. काही ठिकाणी याला राजगिऱ्याच्या देठाची भाजीसुद्धा म्हटलं जातं, काही ठिकाणी ढेसा म्हटलं जातं. ढेसा हा खूप पौष्टिक असतो खाल्लेला. आता इथं मी सगळे ढेशाचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथं मी एका भांड्यामध्ये दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे हा ढेसा. हे पाणी ओतून देणार आहे मी. आणि आता दुसरं पाणी इथं मी अंदाजाने घातलेलं आहे. ढेसा आपल्याला इथं शिजवून घ्यायचा आहे आणि इथं चवीनुसार मी मीठ घालणार आहे. आता हा ढेसा मी गॅसवर ठेवणार आहे शिजवायला. ढेसा हा आपल्याला सात ते आठ मिनिट शिजवायचा आहे मीडियम गॅसवर, जास्त शिजवायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे ढेसा. आता इथं मी एक कढई घेतलेली, कढईमध्ये मी दोन पळी तेल घालणार आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. त्यानंतर इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालणार आहे. लसूण जो आहे तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण भाजून घ्यायचा आहे. लसूण इथं आपला भाजून झालेला आहे. आता इथं मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्यानंतर दोन चमचा इथं मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा कांदा लसूण मसाला जो आहे तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यात मी आता जो ढेसा आपण शिजवून घेतलेला आहे तो घालणार आहे याच्यामध्ये आणि हा व्यवस्थित परतून घेणार आहे.
आता नंतर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते बारीक नाही पाहिजे, थोडंसं मोठं असं शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे मी. आणि इथं मी तीन चमचा कूट घातलेलं आहे. कूट घातल्यानंतर आपल्याला ढेसा पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे सगळा व्यवस्थित. आता याच्यानंतर मी याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. आता पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हा ढेसा. आता याच्यानंतर मी याच्यावर एक पा पाच मिनटासाठी झाकण ठेवणार आहे कमी गॅसवर. पाच मिनिटांनी परत झाकण काढून व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे हा ढेसा. खूप सुंदर लागतो हा ढेसा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यावर पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. एकदम कमी गॅसवर पाच मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं. आता झाकण काढल्यानंतर ढेशाला मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा तुम्ही. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे आणि इथं ढेसा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त असा हा चमचमीत हा ढेसा लागतो. खूप पौष्टिक आहे ढेसा खाल्लेला. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.